श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे ह्या व्हिडिओमध्ये की जी आपली घटस्थापना आहे ती सूर्यग्रहणामध्ये करावी का, त्याचे शुभ मुहूर्त कुठला आहे, ते जे दोन शुभ मुहूर्त आहे त्या काळामध्ये आपल्याला घटस्थापना करायची आहे, ते शुभ मुहूर्त कोणते आहे किंवा अमावस्या चालू झालेली आहे तर पितरांची सेवा करायची का, याच्याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे माझा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघायचा. आता घटस्थापना ही दोन हजार चोवीस त्या दिवशी गुरुवार आहे आणि तीन ऑक्टोबर रोजी आलेली आहे. खूप शुभ योगावर आलेली आहे गुरुवारच्या दिवशी आणि गुरुवारच्या दिवशी आल्या कारणाने त्या दिवशी सूर्यग्रहण सुद्धा आहे. तर भरपूर जणांना गुढ पडले असेल, प्रश्न पडलेले असतील की सूर्यग्रहणामध्ये आपण घटस्थापना करू शकतो का, तर हो, कारण की सूर्यग्रहण हे आपल्या भारतामध्ये दिसणार नाही, हे आपल्या बा म्हणजे आपल्या भारतामध्ये सूर्यग्रहण दिसणार नाही, पण त्याचे नियम तुम्हाला थोडेफार पाळायचे आहेत. आणि जी अमावस्या आहे ती अमावस्या आता कधी सुरू होते, कधी समाप्त होते ते सुद्धा सांगणार आहे. तर आता तुम्हाला सांगणार अमावस्या जी आहे ती म्हणजे अमावस्या आहे ती एक ऑक्टोबर रोजी एक ऑक्टोबर रोजी रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी ती सुरू होणार आहे एक तारखेला, आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे दोन ऑक्टोबर रोजी मध्यरात्री बारा वाजून बारा मिनिटांनी ती समाप्त होणार आहे. त्यामुळे जे आपली पितरांची जी सेवा आहे, पितरांचं जे दर्पण आहे, त्यांना पाणी द्यायचं आहे, त्यांना घास अर्पण करायचा आहे, आगारी टाकायची आहे, तर तुम्ही ते संपूर्ण करू शकता. कारण की जे सूर्यग्रहण आहे ते सूर्यग्रहण आपल्या भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे तुम्हाला आपल्या पितरांची भरपूर प्रमाणात अशी सेवा करायची आहे आणि त्यांचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला प्राप्त करून घ्यायचा आहे. आता भरपूर जणांना असा सुद्धा प्रश्न पडला असेल की सूर्यग्रहणामध्ये आपल्याला घटस्थापना करायची का, तर हो, कारण की सूर्यग्रहण आपल्या भारतात दिसणारच नाही, तर आपल्या घटस्थापना सुद्धा करायची आहे. आता त्याचं शुभ मुहूर्त तुम्हाला सांगते बघा, तीन ऑक्टोबर रोजी अमावस्या आणि सूर्यग्रहण समाप्त होतं आणि जी प्रतिपदा आहे, आषाढ महिन्यातली जी प्रतिपदा आहे ती प्रतिपदा प्रतिपदा जी तिथी आहे ती मी आता तुम्हाला सांगते. गुरुवारच्या दिवशी बारा वाजून अठरा मिनिटा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि शुक्रवारच्या दिवशी पहाटे तीन वाजता ती समाप्त होणार आहे प्रतिपदा. आणि नंतर मी तुम्हाला आता सांगते उदय होणार आहे घटस्थापनाचे जे शुभ मुहूर्त आहे ते मी आता तुम्हाला सांगते. तीन ऑक्टोबर रोजी सकाळी सहा वाजू सहा वाजून पंधरा मिनिटा मिनिटापासून तर शुभ योग म्हणजे शुभ योग जो आहे तो सहा वाजून पंधरा मिनिटापासून तर सात वाजून बावीस मिनिटापर्यंत अत्यंत शुभ योग मानला गेलेला आहे घटस्थापनेसाठी सकाळचा वेळ. आणि नंतर जो दुसरा वेळ सांगितलेला आहे शुभ मुहूर्त तो म्हणजे अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटांनी आणि शेहेचाळीस मिनिटापासून तर बारा वाजून शेहेचाळीस मिनिटापर्यंत आहे. तर दुसऱ्या दोन शुभ मुहूर्त आहे, ह्या शुभ मुहूर्तामध्ये तुम्हाला घटस्थापना करायची आहे. कारण की घटस्थापना ह्या शुभ मुहूर्तावर केली तर भरभरून आशीर्वाद माता आपल्याला प्राप्त करून देते, आपल्या घरामध्ये सुख शांती येते, आपलं घर हे गोकुळासारखं नांदतं आणि लक्ष्मी माता जी आपली कुलाचं रक्षण करणारी आपली कुलदैवता आहे, तिचा आशीर्वाद अखंडपणे आपल्यासोबत राहतो आणि आपल्या घरी सुख शांतीने नांदतं. आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा नक्कीच कुलदेवता आपली पूर्ण करते. त्यामुळे तुम्हाला ह्या शुभ मुहूर्तावर तुम्हाला घटस्थापना करायची आहे. आता तरी मी तुम्हाला एकदा परत सांगते, शुभ मुहूर्त दोन ऑक्टोबर रोजी सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी शुभ म्हणजे शुभ मुहूर्त चालू होईल. तर सात वाजून बावीस मिनिटांनी शुभ मुहूर्त म्हणजे जो शुभ मुहूर्त आहे तो सात वाजून बावीस मिनिटापर्यंत आहे. सहा वाजून पंधरा मिनिटापासून तर बा सात वाजून बावीस मिनिटापर्यंत शुभ योग आहे. आणि जो दुसरा योग आहे तो म्हणजे दुसरा शुभ योग अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटा मिनिटापासून तर बारा वाजून शेहेचाळीस मिनिटापर्यंत दुसरा शुभ योग आहे. तर या दोन शुभ योगामध्ये तुम्ही घटस्थापना करू शकतात. जर माझा चॅनल तुम्हाला आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.